नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी एक काळजाला चटका लावणारी, मन हेलावून टाकणारी दुर्दैवी घटना पाचोरा तालुक्यातील परधाडे रेल्वेजवळ घडली. रात्री साधारणतः दहा वाजण्याच्या सुमारास परधाडे रेल्वे स्टेशन ते वडगावच्या दरम्यान डाऊन लाईनवर खांबा क्रमांक तीनशे शहात्तर अब्लिक एकोणावीस जवळ एकाच कुटुंबातील तीन निरागस जीवांचा शव आढळून आला. एक पुरुष, एक महिला आणि सुमारे तीन वर्षाचं एक चिमुकलं बाळ असे हे तीन अनमोल प्राण एका क्षणात काळाच्या महाभयंकर गर्जनेत हरवले. कोण होती ही मंडळी, काय घडलं असेल त्यांच्या आयुष्यात, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण त्यांच्या जाण्याने एक शून्यता नक्कीच तयार झाली आहे. ही माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, उपनिरीक्षक Yogesh Gange, P S I Ashok Patil, A S I Gopal Jadhav आणि इतर कर्मचारी सर्वांनी घटनास्थळी मदत कार्य हाती घेतले. जय मल्हार रुग्णवाहिकेचे चालक किशोर लोहार, बबलू मराठे, एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक मनोज पाटील यांच्या मदतीने मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पाचोरा पोलीस स्टेशन करीत आहेत. मृतांची ओळख अद्याप पटलेले नाही. पाचोरा पोलिसांनी आवाहन केलं आहे, कोणाकडे या घटनाविषयी माहिती असल्यास कृपया पुढे यावे आणि मृतांच्या ओळख पटवण्यासाठी मदत करावी. हा अपघात होता का आत्महत्या हे उत्तर भविष्यात समोर येईलच, पण आज एका कुटुंबाचा पूर्णतः अंत झाला हे सत्य फार जड आहे. तीन निष्पाप जीवांना आमची श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.